सीएम फडणवीसांचा पलटवार, एवढे गोंधळलेले विरोधक मी कधीही पाहिले नाहीत, कोणत्या मुद्द्यावर कुठे जायचे हेच त्यांना माहीत नाही. सोलापूर. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या घेतलेल्या भेटीवर निशाणा साधलाय. एवढे गोंधळलेले विरोधक मी केव्हाही पाहिले नाहीत, कोणत्या मुद्द्यावर कुठे जावे हेही या लोकांना माहीत नाही, असे हे विरोधकांची खिल्ली उडवताना म्हणाले. यावेळी त्यांनी सरकारने पाऊस आणल्याची टीका करणाऱ्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेचाही समाचार घेतला. devendrafadnavis सोलापुरात आयोजित एका समारंभात बोलताना बोलताना म्हणाले की नैसर्गिक आपत्तीच्या वेळी देखील काही लोक राजकारण करतात. काही लोकांच्या डोक्यात इतका किडा गेलेला आहे की सोलापुरातील एका नेतृत्वाने म्हटले की सोलापुरात जो पाऊस झाला तो निसर्गाने नाही तर राज्य सरकारने आणलेला आहे. हा महापूर राज्य सरकारने आणला, त्यांना एक फूल द्या, कधीकधी मानसिक परिणाम होतो, असं म्हणत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांचे नाव न घेता टोला लगावलेला आहे. सीएम फडणवीस यांनी म्हटले की एवढे गोंधळलेले विरोधक मी माझ्या जीवनात कधीही बघितलेले नाहीत. एवढे मोठे मोठे लोक, त्यांना कोणत्या मुद्द्यावर कोणाकडे गेलं पाहिजे, कायदा काय आहे, या गोष्टी माहीत आहेत की नाही हेही मला माहिती नाही, पण त्यांना सगळं माहीत असेल आणि केवळ वातावरण निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. आगामी निवडणुकीत आपला पराभव झाला तर त्यासाठी कारण शोधण्याचं काम विरोधकांकडून होतं आहे.
वाटतं की ज्यावेळी अशी आपत्ती असते त्याही वेळी काही लोक राजकारण करतात आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये तर इतका किडा गेला आहे. सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं, आता हसावं की रडावं मला समजत नाही, कारण इथल्या एका नेत्यांनी सांगितलं, म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला, हा राज्य सरकारने आणला, हा महापूर राज्य सरकारने आणला. काय हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेटवेल सून सांगा. कधी कधी परिणाम होतो असा, म्हणजे मानसिक परिणाम असतो, त्यामुळे त्याचं फार काळजी करण्याचं कारण नाही. पण मी एकच गोष्ट त्यांच्यासहित सगळ्यांना सांगतो की हे सरकार कितीही आपत्ती आली तरी आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे, ठामपणे उभं राहील आणि आमच्या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही करू, हा विश्वास या निमित्ताने मी देतो. पुन्हा एकदा मी.
Bureau report, S B N Marathi, Solapur.